पिंपळशेत येथे पिंपळेश्वर कला, क्रीडा व गावदेवी महोत्सव उत्साहात संपन्न. जव्हार तालुक्यातील पिंपळशेत येथे आयोजित पिंपळेश्वर कला, क्रीडा व गावदेवी महोत्सव भक्तिमय व उत्साही वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी समाजाच्या परंपरा, श्रद्धा व लोककला जपणारा हा महोत्सव सामाजिक एकतेचे प्रतीक ठरला. महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनृत्ये, पारंपरिक कला सादरीकरण तसेच क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. आबालवृद्ध, युवक युवती, महिला मंडळ व युवक मंडळाने मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या महोत्सवाला आमदार हरिश्चंद्र भोये, सरपंच दिनेश जाधव, दिनकर टोपले, सुभाष टोपले, राजू शेंडे, अशोक चौधरी, राजू भोये यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावदेवी महोत्सवामुळे परंपरेचा सन्मान राखला जातो व नव्या पिढीत संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण होतो, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक मंडळ, ग्रामस्थ व सहभागी कलाकारांचे उपस्थितांनी अभिनंदन केले. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.